प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याच्या चर्चांवर नाना पटोलेंनी सोडलं मौन. शंभरहून अधिक जागा लढवणाऱ्या काँग्रेसला मानहानीकारक पराभवाला सामोरं जावं लागलं. दिग्गज नेते पराभूत झाले. प्रदेशाध्यक्ष अवघ्या दोनशे आठ मतांनी निवडून आले. त्यामुळे काँग्रेसला जबर झटका बसला आहे. निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर नाना पटोले दिल्लीत काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींच्या भेटीला गेले आहेत. दरम्यान ते राजीनामा देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. यावर आता नाना पटोले यांनीच खुलासा केला आहे.
विधानसभा निवडणुकीत एकशे पाच उमेदवार उतरवलेल्या काँग्रेसला अवघ्या सोळा जागांवर विजय मिळवता आला. विदर्भात काँग्रेसला यशाची आशा होती, पण त्यांचे स्वप्न भंगले. अनेक वरिष्ठ नेतेच पराभूत झाले, तर काही काठावर विजयी झाले. या निकालानंतर आता काँग्रेसमध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत. काँग्रेसचे महाराष्ट्र अध्यक्ष नाना पटोले पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्या भेटीसाठी दिल्लीला गेले आहेत. ते दिल्लीला जाताच महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात त्यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली. नाना पटोले पराभवाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणार असल्याचे वृत्त काही वृत्तवाहिन्यांनी चालवलं. यावर दिल्लीत माध्यमांशी बोलताना नाना पटोलेंनी मौन सोडलं. राजीनामा देणार असल्याची चर्चा होत आहे असे नाना पटोले यांना विचारण्यात आलं. ते म्हणाले, तुम्हाला कोणी सांगितलं? मी आता अध्यक्षांना भेटायला चाललो आहे. आतापर्यंत राजीनामा दिलाच नाही, तुम्हाला कोणी सांगितलं, असा उलट प्रश्न उपस्थित करत नाना पटोलेंनी उत्तर दिलं.
Sir, there were some sir, कुछ रिपोर्ट
ऐसी कोई बात नहीं है। किसने कहा आपको?
सर, कुछ रिपोर्ट्स आ रही थी जिसमें कहा जा रहा था कि आपने
मैं तो अभी अध्यक्ष जी को मिलने जा रहा हूँ, अभी तो कोई इस्तीफा दिया ही नहीं हूँ।
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.